हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा बघा, आपल्याला आपल्या जॉबमध्ये, कामावर किंवा करिअरमध्ये आपण खूप कष्ट घेत असतो, काम अगदी मन लावून करत असतो, खूप सारे एफर्ट्स घेतो, अनेक प्रोजेक्ट आपण कंप्लीट करतो, पण त्याचे श्रेय आपल्याला न मिळता दुसरेच ते घेऊन जातात. बरोबर? असे बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये होते किंवा प्रत्येकाच्या जीवनामध्ये असा अनुभव नक्कीच येतो. असे काहीतरी प्रत्येकाच्याच ऑफिसमध्ये, कामामध्ये घडत असते. मग अशा वेळेस आपला कामाला जाण्याचा मूडच निघून जातो. आपला जो एक लिंक लागलेली असती किंवा आपला जो एक तिथं सूर असतो कामासाठी जुळलेला, तो मूडच निघून जायला लागतो. मन पहिल्यासारखे कामावर लागत नाही, उगाचच मूड खराब राहू लागतो, मनामध्ये नको नको ते विचार येऊ लागतात जॉबसाठी. त्यातच कामाच्या ठिकाणी असलेले राजकारण, ती एक गोष्ट वेगळीच आहे. ईर्ष्या, अहवेलना हे कोणत्याही प्रकारचे, म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, जॉबला कोणत्याही पदावर असू द्यात, हे सगळे असतेच. कुठेही जावा तुम्ही, राजकारण हे असतेच. मग बऱ्याच वेळा बघा, आपण स्वतःला कामामध्ये एवढे झोकून देतो. बऱ्याच वेळा असा देखील अनुभव येतो की आपण स्वतःला कामामध्ये एवढं झोकून दिलेलं असतं, वेळेचा सुद्धा विचार करत नाही आपण. दिवस रात्र मेहनत करून सुद्धा वरिष्ठांकडून सुद्धा त्याची पावती आपल्याला मिळत नाही अनेक वेळा. मग मन आणखीनच खचून जाते. आपण एवढे इमानदारीने वागतो, मेहनतीने प्रत्येक काम करतो, प्रत्येक गोष्ट वेळेत पूर्ण करतो, मग आपल्यालाच त्याचे फळ का बरं मिळत नाही? मग आपण अशा गोष्टींनी नाराज होतो आणि मग अनेक नोकऱ्या, जॉब बदलत राहतो. पण हे सगळे असे का होते या मागचा तुम्ही कधी विचार केलेला आहे का? शांतपणे स्वतःला कधी विचारलं आहे का या गोष्टींच्या मागचं कारण? कधी कधी आपला स्वभाव देखील याला कारणीभूत असू शकतो. त्यामुळे स्वतःला एकदा तुम्ही पाहिलं पाहिजे विचार करून. किंवा मग तुम्ही राहताय त्या वास्तूमध्ये अनेक प्रकारचे दोषसुद्धा असतात. वास्तुदोष जे निर्माण होतात ते घरातल्या कर्त्या व्यक्तीच्या प्रगतीमध्ये अडथळे आणू शकतात. हो, या गोष्टींचा असा विचार तुम्ही कधी केलाय का वास्तुशास्त्राप्रमाणे?
म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे तुम्ही करिअरमध्ये यशस्वी होऊ शकाल. पण तत्पूर्वी तुम्ही आज आपल्या स्तुतीज मराठी कॉर्नरवर प्रथमच आला असताल, आपला व्हिडिओ प्रथम पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा किंवा मग नेहमी व्हिडिओ पाहताय, आपले व्हिडिओ आवडतात आहेत, आपल्या परिवाराचा भाग होण्यासाठी तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन प्रेस करा नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पटकन पोहोचण्यासाठी. चला तर मग बघूया आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या करिअरविषयीचा. करिअरमध्ये आपल्याला आनंदी, सुखी, यशस्वी व समाधानी राहून आनंदाने आपल्या कामावर जाणे हे कोणाला आवडत नाही. आणि त्याचबरोबर तुमचे वरिष्ठ, तुमचे बॉस, सर, मॅनेजर व तुमचे सहकारी म्हणजेच कलीग तुमच्यासोबत चांगले वागतील, तुमचा द्वेष, ईर्ष्या करणार नाहीत व तुमच्याविषयी काही निगेटिव्ह वार्ता पसरवणार नाहीत, तुमच्याशी उलट आदराने वागू लागतील. असं सगळं प्रत्येकाला वाटतं. हेच झालं सगळं तुमच्या मनासारखं. हेच आहे ना तुमच्या मनामध्ये, असंच वाटतं ना प्रत्येकाला, तर असेच होणार. पण त्यासाठी सगळ्यात पहिलं तुम्ही सगळ्यांच्याविषयी पॉझिटिव्ह राहायला हवंय. पॉझिटिव्ह राहायला शिका. आजूबाजूला काय चालू आहे, कोण कोणाबद्दल काय सांगते, काही ह्या गोष्टींमध्ये तुम्ही अजिबात स्वतःला त्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका. म्हणजेच तुम्ही सकारात्मकच विचार करायचा आहे, सगळ्यांविषयी सकारात्मकच ऐकायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे, निगेटिव्हिटी आपोआपच पळून जाणार आहे. तुमचा ऑरा पॉझिटिव्हिटीनेच भरणार आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये पूर्ण प्रकारे येणार आहे. मग त्यामुळे पॉझिटिव्ह गोष्टीच तुमच्याकडं अट्रॅक्ट होणार आहेत. तुमचा ऑरा एकदम पॉवरफुल होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला गुरुचे पाठबळ कायम ठेवायचे आहे. गुरुग्रह कायम स्ट्रॉंग ठेवायचा आहे. यासाठी पिवळ्या रंगाचा रुमाल तुम्ही कायम जवळ ठेवायचा आहे व मनावर कंट्रोल करणारा चंद्रग्रह देखील तुम्हाला स्ट्रॉंग ठेवायचा आहे. मनावर कंट्रोल राखण्यासाठी पांढऱ्या रंगाचा रुमाल डेली यूजमध्ये ठेवायचा आहे. कोण वेगवेगळ्या कलरचे रुमाल वापरतात तर त्याऐवजी तुम्ही व्हाईट कलरच्या रुमालाचाच वापर करायचा आहे. काही हरकत नाही, खराब होतोय तुम्ही डेली चेंज करायचा आहे तो रुमाल, पण पांढऱ्या रंगाचाच रुमालाचा वापर करायचा आहे. पिवळा रुमाल जर तुम्हाला नाही मिळाला तर साधे तुम्ही कॉटनचे एक पिवळ्या कलरचे चांगले नवीन कापड विकत घ्या, त्याचा चौकोनी तुकडा तुम्ही कट करून तुमच्यासोबत ठेवायचा आहे. याशिवाय मलमलचा म्हणजे सॅटिनचा देखील कपडा मिळतो, तर तो देखील चौकोनी तुकडा पिवळ्या कलरचा तुम्ही कट करून तुमच्याबरोबर वरच्या खिशामध्ये चौकोनी घडी करून ठेवायचा आहे. लक्षात घ्या, चौकोन झाला पाहिजे. यामागं अनेक ग्रहाचे किंवा जे ग्रह सांगते मी त्याच्यानुसार उपाय सांगते, त्याचे परिणाम दर्शवत असतात, म्हणून चौकोनीच आपल्याला वापर करायचा आहे, रुमालाची चौकोनी घडी करायची आहे. आणखी त्याचबरोबर कोणाला काही बोलताना बघा खूप वेळा भीती वाटते, एक धाडस येत नाही, समोरचा काय बोलतोय त्याला बोलावं असं तुम्हाला वाटतं, पण बोलताना कसे बोलू अशी भीती जर वाटत असेल, तुमची कोणी किंमतच करत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये म्हणजेच अंगठ्याच्या शेजारच्या बोटामध्ये एक स्टोन परिधान करायचा आहे, एक रत्न वापरायचं आहे. यामध्ये कोणत्या राशीचा आहे किंवा प्रत्येकाने वापरलं पाहिजे का, तर हो, हे रत्न सगळ्यांना चालणार आहे. असे हे टायगर स्टोन नावाचे रत्न आहे, जे तुम्हाला चांदीमध्ये किंवा सोन्यामध्ये तुम्ही घालू शकता. टायगर स्टोन हा रत्नाचा खूपच चमत्कारिक वापर अनेक ठिकाणी केलेला ज्योतिष सांगतात, वापर केलेला आढळतो. टायगर स्टोन हा खरंच खूप चांगला रिझल्ट देतो, अनेक ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे आवर्जून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हा स्टोन घालायचा आहे. टायगर स्टोन तुम्ही चांदीमध्ये सर्वप्रथम घालायचा आहे. चौथी गोष्ट, घरातून निघताना नेहमी घरातील देवांना नमस्कार करायचा आहे, आपल्या आईवडिलांना नमस्कार करायचा आहे. जर ते नसतील, त्यांचे फोटो असतील तर त्यांना नमस्कार करायचा आहे किंवा तुमच्या जवळ असतील तर त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊनच मग बाहेर पडा. त्याचबरोबर चिमूटभर साखर तोंडात टाकून तुम्ही बाहेर पडायचं आहे आणि चिमूटभर आणखीन मुंग्यांना एका झाडाखाली किंवा मातीच्या मैदानात कडेला ठेवून कामासाठी निघायचं आहे. हे डेली करायचं आहे रोजच्या रोज. कामाला जाताना नेहमी पॉझिटिव्ह विचारच ठेवायचे आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आपल्याला करायचा आहे. माझा आजचा दिवस खूप चांगला आहे, खरंच खूप सगळं चांगलं होणार आहे, हळूहळू सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडत चालला आहे, असा विचार मनोमन करत स्वतःला आठ दहा वेळा पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन मगच बाहेर पडायचं. उगीचच सकाळी उठल्यापासूनच वाईट विचार करताय तुम्ही, मग वाईट विचार करतच तुम्ही उठायचं, उगीचच चिडचिड होणार, मग घराच्या बाहेर तुम्ही चिडून वैतागून पडायचं, मग त्यामुळे तुमच्या मनात अनेक वाईट विचार येणार की हां आता माझ्यासोबत वाईटच होणार आहे, मला लो वाईट लोकांनाच सामोरं जावं लागणार आहे, माझ्या बाबतीत राजकारणच होतं, अशी वाईट भावना मनात अजिबात ठेवू नका. ती लगेच वाईट भावना किंवा निगेटिव्ह विचार आले तर ते ताबडतोब तिथं स्टॉप करून पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करा.
सुरुवातीला हा बदल करणं अवघड जाईल, पण हळूहळू या गोष्टींची स्वतःलाच सवय करायची आहे. तुम्हाला कोणी सांगणार नाही आहे की बाबा तू निगेटिव्ह बोललंय, आता निगेटिव्ह तू बोलू नकोस, पॉझिटिव्हच बोल. तर पॉझिटिव्हिटी कशी वाढवायची हे तुम्ही स्वतःलाच ठरवायचं आहे, कसं बघायचं आहे ते तुम्ही स्वतः नियोजन करायचं आहे. ऑफिसमध्ये बसताना तुम्ही एकदा अवश्य चेक करा की तुम्ही कोणत्या दिशेला तोंड केलेलं आहे. दक्षिणेला तरी तुमचं तोंड होत नाही आहे ना ऑफिसमध्ये बसताना, तुमचा डेस्क तर दक्षिण दिशेला नाही ना आलेला, हे तुम्ही चेक करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही बसायचं नाही आहे. डेस्क जर तुमचा फिरवता येत असेल, तुमचा टेबल खुर्ची तुमची चेंज करता येत असेल तर तुम्ही ती जागा चेंज करा. शक्य असेल तर त्या जागेवरून दुसऱ्या जागेवर जाता येत असेल तर तसं करू शकता, पण अजिबातच शक्य नसेल तर त्या जागेवर अगदी छोटासा पंचमुखी हनुमानाचा फोटो टेबलच्या जवळपास तुमच्या डेस्कसमोर लावायचा आहे तुम्ही. याशिवायच तुम्हाला पंचमुखी रुद्राक्ष लाल दोऱ्यामध्ये गळ्यात धारण करायचा आहे. रुद्राक्ष तुम्ही घालायचा आहे, फार महाग नसतो हा. तुमच्या डेस्कखाली किंवा टेबलाखाली कचऱ्याचा डस्टबिन तर नसतो ना, हे चेक करा तुम्ही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्की चेक करा की बाबा हा डस्टबिन वगैरे तर माझ्या डेस्कच्या खाली नाही आहे ना, याची काळजी घ्यायची आहे तुम्ही. असेल तर तिथून लगेच हलवायचा आहे. यामुळे निगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट तुमच्यावर जो पडतोय तो कमी व्हायला मदत होणार आहे. आणि यासोबतच शुक्रग्रह हा नेहमी स्ट्रॉंग ठेवायचा आहे तुम्ही तुमचा. त्यासाठी वरच्या खिशामध्ये दोन लवंग व एक भीमसेनी कापराचा तुकडा एका कागदाच्या पुडीत बांधून वरच्या खिशातच ठेवायचा आहे. जरूर ठेवा तुम्ही, खूप चांगला रिझल्ट याचा येतो. यासोबतच चांगले लाईट सुगंध असणारे डिओ किंवा परफ्यूम वापरायचा आहे किंवा रूम फ्रेशनर तुमच्या डेस्कच्या आसपास तुम्ही मारू शकता. रूम फ्रेशनरचा तिथे एक बॉटल ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी बदल करायचे आहे, स्वतःच्या ठिकाणी बदल करायचे आहे आणि अनुभव नक्कीच घ्यायचा आहे. तर अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. ज्या ज्या कोणाच्या मनामध्ये असे निगेटिव्ह विचार आहे किंवा काम जॉब बदलण्याचा जे विचार करत आहे त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, शेअर करा आणि लाईक करा आणि आपल्या स्तुतीस मराठी कॉर्नर या फॅमिलीचा भाग नक्कीच बना, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.